नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर असा शब्दांचा पवित्र मेळ घालत तयार झालेला शब्द म्हणजे आई. आयुष्याची गणितं चुकल्यानंतरही जी हिशोब लावत नाही ती आई. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात आईचं स्थान, तिचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. ती आहे म्हणून आपण या जगात आहोत. आजची कविता त्या सर्वात मोठी शक्ती असलेल्या आईसाठी. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअरसुद्धा करा. ती असते प्रेम, ती असते विश्वास, ती जगण्याचा आधार, तीच असते श्वास. ती मनातलं ओळखणारी, ती डोळ्यातलं वाचणारी, सुख असो की दुःख असो, ती निरपेक्ष प्रेम उधळणारी. ती कधीही न थकणारी, ती कधीही न हरणारी, कितीही संकटे येवो ती मागे न सरणारी. ती मुळातच सहनशील, एकटीच दुःख पचवणारी, ती जन्मानेच लढवय्यी, दुःखांना पुरून उरणारी. ती अंधारातील ज्योती, ती ढाल कुटुंबाची, ती दृढ इच्छाशक्ती, ती जपणूक नात्यांची. तीच सावित्री, तीच अहिल्या, तीच राणी लक्ष्मीबाई, तीच जिजाऊ, तीच हिरकणी, सर्वात मोठी शक्ती आई. तीच सावित्री, तीच अहिल्या, तीच राणी लक्ष्मीबाई, तीच जिजाऊ, तीच हिरकणी, सर्वात मोठी शक्ती आई, सर्वात मोठी शक्ती आई. मित्रांनो, आपल्या आयुष्यात अनेक व्यक्ती येतात, पण आपल्या आईची जागा कोणीच घेऊ शकत नाही. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.